क्रांतिकारी चौकात म्हणेन, कारण भिवंडी, वसई, वाडा, शहापूर या तालुक्यांना अगदी लाईन टू लाईन अगदी सेंटर पॉईंटवर असणारा हा पॉईंट आणि विशेषतः येऊ घातलेल्या दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंतीच्या पार्श्वभूमीवर अगदी त्याच उद्देशाने जे जे की आपल्या महात्माने आपल्या देशाला एक महत्त्वाची आयुधं दिली, सत्य आणि अहिंसा या मार्गात. सूरज मान्य गणेश नाईक यांनी एक सूचक उद्गार काढलं, अहो कोण म्हणेल या रस्त्याला रस्ता आहे, या रस्त्याला रस्ता कसा म्हणावा? एक सत्ताधारी मंत्री असं बोलू शकतो, तुम्ही आम्ही काय करायचं? अहो या रस्त्याबाबत कुणीही म्हणजे भिवंडी पासून ते अप टू मनोर दोन्ही बाजूला विस्तीर्ण वनराई अगदी बेचिराख करून टाकली, पण एक मन घट्ट केलं की कधीतरी हा अगदी सोन्याचा रस्ता आम्हाला बनेल, बघायला मिळेल, फोर लाईन रस्ता बघायला मिळेल, जाऊ दे जंगल संपली तर चालतील, दुसरी झाडं लावू, ह्याच्यापैकी काहीच झालं नाही. रुंदी, उंची सगळं पॉईंट टू पॉईंट. अहो टेक्निकलीच आपण आज बोलू आपण याच्यावर. मी प्रथमतः समजून देण्याआधी मी उपस्थित सर्व तरुणाई काय अन्यायाला सहन करतो हा मला एक मला मोठा प्रश्न पडलाय. इतक्या वेदना होत आहेत की का स्वयंस्फूर्तीने निदान तुम्ही इथे उपस्थिती सुद्धा राहू शकत नाही. मी प्रथमतः या एका माझ्या आव्हान पत्करलेल्या अगदी निर्णायक लढाईला तयार झालेल्या माझ्या या अवलया युवा प्रमुखांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि कुणीतरी ही क्रांतीची बीजा रोवायला तयार झाल्याबद्दल मी परमेश्वराचे पण आभार मानतो. कुठेतरी आम्हाला आशेचा किरण दिसतो असं मी समजतो. आता जेव्हा ईगल कन्स्ट्रक्शनला दिला गेला, किती घाईने दिला, तुम्ही त्याचा अभ्यास जर केला टेंडरचा तर त्या टेंडरमध्ये एवढ्या जगलेरी केलेल्या आहेत की टेंडर अगदी इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर विथिन एक आठवडाभरात एक टेंडरमध्ये तीन भागामध्ये या टेंडरचे पार्ट केले गेले. Manor to Wada, Wada to Ambadi, Ambadi to Bhiwandi. या तिन्ही टेंडरचे आम्ही जेव्हा स्टडी केला त्या टेंडरमध्ये अनेक गोष्टी सोडूनच दिलेल्या आहेत, सोडूनच दिलेल्या आहेत. म्हणजे मला असा प्रश्न पडतो, या भागातील तज्ज्ञ मंडळी का झोपलेत का? हे काम कुणासाठी? हे त्यांच्यासाठी आहे का, ठेकेदारांसाठी आहे का, किंवा यंत्रणेसाठी आहे का? अहो हे तुमच्या माझ्यासाठी आहे. आजच्या घडीला आज आपण वाढवण बंदर येतोय, आमच्या जवळून जे एन पी टी रस्ता जातोय, हा दोन जिल्ह्यांना जोडणारा अत्यंत कळीचा रस्ता. अहो या कळीच्या रस्त्याची जर एक स्टोरी काढली तर इतिहासामध्ये इतका काला कुट्ट स्टोरी असलेला रस्ता असूच शकत नाही. अहो ज्या रस्त्यावर शेकडो कोटी शेकडो कोटी पैसे टाकून खड्डे भरून पुन्हा त्याचे त्याच त्या ठिकाणी तीस तीस टेंडर काढून.
किंबहुना ठेकेदारांना ब्लॅक लिस्ट करून सुद्धा पुन्हा त्याच महिन्यात त्यांना ऑर्डर देण्याची अत्यंत अश्लाघ्य आणि घाणेरडी पद्धत जर काय झाली असेल तर केवळ केवळ याच रा- दिल- याच रस्त्यावर होत असते. आणि म्हणून या आंदोलनाचा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असलेला किंवा मागणी असलेली, जोपर्यंत श्वेतपत्रिका बाहेर पडत नाही तेव्हा तुम्हा आम्हाला सगळ्या झोपलेल्यांना या रस्त्याची स्टोरी कळणार नाही. आणि ही स्टोरी कदाचित कदाचित तुम्ही आम्ही वर जाऊ, आयुष्यभर कुणाच्या तरी ती वाचनात आली पाहिजे, असं तिथं पुस्तक लिहिलं जावं असं मला स्वतःला वाटतं.